अगर अभी तक आपने सोलापुरनामा को सब्सक्राइब नहीं किया है तो प्लीज़ अभी सब्सक्राइब करें।
कुंभारी येथे दोनशे पन्नास विधानसभा मतदारसंघात महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार सिद्धाराम म्हेत्रे यांच्या प्रचारात सर्व मुस्लिम समाजाच्या वतीने कुंभारी गाव आणि घरकुलमध्ये होम टू होम प्रचार करण्यात आला. यावेळेस मुस्लिम युवकास खूप संख्येने उपस्थित होते. कुंभारीच्या नागरिकांचा खूप प्रतिसाद मिळाला. यावेळेस प्रचारास उपस्थित पत्रकार शब्बीर मनियार, रजाक नदाफ, पत्रकार सादिक मुजावर, अब्दुल शेख, अजहर मुजावर, मोहम्मद मुजावर, रहीम मनियार, अय्यूब शेख, अलाउद्दीन पठाण, अलाउद्दीन शेख, हैदर शेख, खाजा मुजावर, इरफान मुजावर, मुन्ना शेख, अजहर सय्यद, उमेर पठाण, समीर बागवान, साहिल बागवान, आसिफ शेख, अलाउद्दीन नदाफ, इम्तियाज मुजावर, गुलाब शेख, इम्रान मुजावर, इब्राहिम शेख, वाजिद शेख सहभाग नोंदवला आहे.